आज आपल्या गाडीची डिलिव्हरी मित्रांनो. चलो everyone ready to go. पहिले आपल्याच गाडीची डिलिव्हरी घेणार आहे आपण. गाडी सावलीत लावून टाकलेली आहे, तिथे आपली गाडी. चला लवकर. जॅकेट नाही घातलं. तिचा आपण एक आउटलुक घेऊन टाकू ओव्हरऑल गाडीमध्ये काय काय आता आपण आपल्या ऑडियन्सला सांगू. गाडी चालवायला ना लय मजा येते. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर गाईज खूप दिवसानंतर आपला व्लॉग येतो. ॲक्च्युली मी सगळ्यांनाच जास्त मिस केलं. आणि मित्रांनो, महामानव विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सगळ्यांना मंगलमय शुभेच्छा. आणि गाईज आज मला शॉपवर पण जायचं आहे आणि मेन म्हणजे आज आपल्या गाडीची डिलिव्हरी मित्रांनो. तर त्याच गडबडीत आहे. त्या गाडीसाठी पण बाप इतकी झंझट झाली ना, मी ते एखाद्या दुसऱ्या व्लॉगमध्ये एक्सप्लेन करेल की म्हणजे काहीतरी इश्यू झाला होता तिथं. बाप इतका इश्यू झाला होता म्हणजे बाप सहा महिने थांबून पण असं वाटलं होतं ॲट the end की आपल्याला गाडी भेटणार नाही वगैरे किंवा कॅन्सल होईल. बट आज फायनली आपल्याला गाडीची डिलिव्हरी घ्यायची आहे, त्याचीच तयारी करायची आहे. त्यात आरोहीला बरं नव्हतं आणि पोरं वगैरे गेले, लवकर पाठवलं होतं त्यांना शॉपवर, शॉप आवरायचं वगैरे होतं. आणि मेन म्हणजे आपले व्लॉग येत नव्हते, त्याचं रिझन काय होतं, कुठं बिझी होतं, त्याचासुद्धा मी एक सेपरेट व्लॉग करेल तेव्हा एक्सप्लेन करेलच. मेन म्हणजे शॉपचेच कामं होते. आरोहीचं सुद्धा या ठिकाणी आवरलेलं आहे, आता माझं पण आवरलेलं आहे. आरोहीचं म्हणजे आवरलं म्हणजे फक्त आंघोळ झाली आहे, अजून तिला ड्रेस वगैरे सगळं चॉईस करायचं आहे. काय घालणार आहे तू
बघते आता घालून.
मम्मी? तू ग? हा पण कोणत्या कलरची काय? आवरा लवकर लवकर आवरा. किती वाजले आता? नऊ वाजले. एक तास आहे आपल्याकडे अजून. आपल्याला हार घेणं ते घेणं सगळं घेणं आहे. आवरा. तर मम्मीचं या ठिकाणी आता फडशी वगैरे पुसणं चालू आहे. आरोहीचं आवरलेलं आहे आणि हर्षदचं पण आवरलं. हर्षद तू का लोळतोय पण असा? चल ना, गाडीची डिलिव्हरी घ्यायला नाही जायचं का? एक्सायटेड नाही का तू आपली गाडी बघायला?
खूप एक्सायटेड आहे, बट आता थोडी झोप येते कारण की रात्री दोन वाजता झोपलो होतो ना त्यामुळं.
किती खोटं बोलतोय हेडे.
हा, दोन वाजता झोपलो
आम्ही जेवण करूच तर तर तुझी झोप झालती.
हा, म्हणजे पहिले झोपून गेलो पण नंतर दोन वाजता झोपलो होतो.
हा ना. अरे व्हॉट्स your thinking?
हे कापायचे मला हे दोरे.
मला नाही आवडली पण छान दिसती साडी.
नाही आवडली आणि छान दिसते साडी.
म्हणजे असं कपडा एवढं हे नाही पण छान आहे साडी.
कपडा चांगला आहे, त्याला पिको फॉल नाही केली मी त्या साडीला.
अँड काय आमची स्कूबी बघा कशी बसली आहे. स्कूबी स्कूबी बघा, Scooby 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 Dooby Scooby Dooby अशी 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 बघते. मा मी सकाळी उठून आलो ना वरतून तर माझ्या माग मागच फिरत होती.
त्याला पिको फॉल नाही आहे.
गरमी होती ना खालच्या रूममध्ये, म्हणून आम्ही वरच्या शेडमध्ये वरती वेअर हाऊसमध्ये झोपायला जातोय. डुबुक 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 डुबुक. आणि ना गाडी खूप जास्त खराब झालेली होती. ॲक्च्युली गाडी मला वॉशिंगलाच टाकायची होती. म्हटलं गाडीची डिलिव्हरी पण आहे आपलं, तर गाडी एकदा वॉश करून घेऊ ही पण, बट वॉशिंगसाठी वेळच भेटला नाही.
आणि त्या दिवशी ना दादा गाडी टर्न करत होता ना, तर तिथं तो वाटा नाही का, तिथे ना गाडी घासली होती इथं.
डेंट पडला होता, स्क्रॅच पडला होता, तो फोटो पण मी ऍड करतो. पलीकडच्या साईडने, पलीकडच्याच ना? नाही नाही नाही, ह्याच साईडने.
नाही नाही, इकडच्या साईडने.
मग नंतर मी पूर्ण बनवून आणलं ते. हे बघा, ओळखू पण येत नाही आता. इथं इथं ना पूर्ण स्क्रॅच पडला होता, पण तो रिमूव्ह करून टाकला. एकदम भारी, डायरेक्ट ओळखू पण येत नाही, कोणी म्हणणारच नाही की स्क्रॅच वगैरे काही पडला होता.
आता तर गेलाय समोर, बट मी राहिलो मागं. आता मी चाललोय पायी पायी. आणि दादा आहे ना ते डस्टर खराब झाल चालताना ते धुत होता, तर त्याने ते झटकलं तर डायरेक्ट शर्टावरच उलट आलं आणि ते शर्ट व्हाईट होतं.
त्याला काही एवढं नाही. मम्मीला त्यांना बोलू ना आता. चलो everyone ready to go. पहिले आपल्याच गाडीची डिलिव्हरी घेणार आहे आपण, म्हणजे हां हां पहिले आपल्याच गाडीची डिलिव्हरी घेऊ, कारण आपल्याला यावेळेस की एवढा जल्लोष वगैरे तिथं नाही करायचा, घरी आल्यानंतर जल्लोष करायचा, कारण सगळे शॉपवर पण बिझी आहे, सगळे मित्र परिवार असला की गाडीची डिलिव्हरी घ्यायला अजून मजा आली असती, बट त्यांचं पॉसिबल नाही.
हो का?
आज सगळ्यांचं बिझी शेड्यूल आहे, त्याच्यामुळे गाडी घरी येणार आहे, मग नंतर संध्याकाळी सगळे जमणार आहे आणि मग जल्लोष करू. तर काही आम्ही आता नाही ना दोन किलो पेढे तर आणले, बट गाडीसाठी ना हार भेटलेले नाही, कारण आपल्याला कालच हारचं करायला पाहिजे होतं नियोजन खरं तर, बट काल वेळच नव्हता. आता जातो गुलाबाचा हार कुठे भेटतो बघून येतो. बाकी आहे झेंडूच्या फुलाचा हार, बट ते नकोय मला, मला प्रॉपर गुलाबाचा हार पाहिजे. आता अरविंद संकेत पण सोबत येत आहे, बाकीची गँग थोडं शॉप हँडल करण्यासाठी थांबलेले, आणि मम्मी आणि आरोही कुठे राहिले काय माहिती, आले ते पण. सिटीत गेलो, हारच भेटत नव्हता बाप, हारासाठी इतकी परेशानी. मला पूर्ण गुलाबाचा पाहिजे होता आणि एक गुलाबाचा हार पाहिला, ते गुलाब अख्खे सडके. मग नंतर दुसरा व्हाईट हार भेटला एक, तो घेऊन आलो. ऑर्डर करायला पाहिजे होता ना, काल वेळ कुठं होता, परवा वेळ नव्हता, टाइमच भेटला नाही, नाही तर मस्तपैकी हाराचं पण नियोजन झालं असतं. आपण एखादी गोष्ट घेत असलो ना की असं पहिले काही वाटत नाही, बट जेव्हा घ्यायला जातो ना आता थोड्या वेळ बाकी धडधड धडधड करून वाटते, काय माहिती असं माणसाला कशी चिंता राहत असेल बरं, की आता भेटणार आहे सगळ्या गोष्टी तर नॉर्मल आहे ना, तरी पण धडधड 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 होतं. आणि त्यात आपल्या ते गाडीला म्हणजे लई साडेसाती लागली होती, कॅन्सलच होत होती, कॅन्सलच होत होती, डिलिव्हरी भेटत नव्हती वेळेवर, काही ना काही इश्यूच येत होते. आज फायनली तिला घ्यायचं बाबा, चल बाई तू घरी, गाडीला म्हणायचं. तिथून सगळं रजिस्ट्रेशन वगैरे झालंय, नंबर विंबर पूर्ण आलंय गाडीचं, आरसी कार्ड पण आलेलं आहे, सगळं आहे गाडीचं आपल्याकडे. तुमच्या तिथं आलेलो आहे, गाडी सावलीत लावून टाकलेली आहे, तिथं आपली गाडी. चला लवकर, चला चला चला. ए चावी घेऊन आपल्या गाडीची.
हा चला.
काही देवा इथं गाडी आहे. नाही इथं आपली नाही. नंबर प्लेट त्यांना म्हटलं थोडा वेळ नका लावू, एकदा गाडीचा प्रॉपर व्हिडिओ वगैरे काढू मग नंबर प्लेट लावू. काय काय डॉक्युमेंटचे काम वगैरे बाकी असेल ना ते एकदा करून घेऊ. लावा हार, मस्त लावून टाका हार. अमोल भाऊ लावला, अमोल व्यवस्थित लावतो. अमोल भाऊ शुभ हाथों से आपके हार लगा दो. अमोल भाऊ लावता व्यवस्थित.
बांधून त्यांना माहिती राहत कुठे बांधायचं.
तर काही आता सगळं डॉक्युमेंट्स वगैरे काम म्हणजे बऱ्यापैकी झालेलं आहे, फक्त सिग्नेचर वगैरे करू. आपल्याला काय साईन बिन करताना व्हिडिओ नाही काढायचा शेट माणसासारखा. <laughs> डायरेक्ट आता आपण गाडीची डिलिव्हरी घेऊन निघू. हार यार मला गुलाबाचाच पाहिजे होता. आम्ही सिटी फिरलो, ते फिरलो, कुठंच गुलाबाचा हार नाही. आणि होते एका ठिकाणी ते याचे सडके फुलं. रोहित म्हणे दादा हे काही कामाचे नाही, म्हटलं नको मग जाऊ दे. मग एक व्हाईट कलरचा मिक्स घेऊन टाकला.
आहे ना त्यात भरपूर गुलाब.
हा, एकदा त्यांनी तशी गाडी लावून घेतली ना की मग हार वगैरे घालून टाकू गाडीला. तर काहीच फायनली आपल्या गाडीची आता या ठिकाणी डिलिव्हरी झालेली आहे. आता गाडीची चावी घ्यायची, निघायचं. एकदा सगळ्यांचे फोटो व्हिडिओ काढून घ्यायचं. आणि thank you so much सगळ्यांच्या आशीर्वादानं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कृपेनं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं आपल्याकडं भारी गाडी आलेली आहे. आता जास्त धडधड धडधड थोडी कमी झाली माझी. येऊ. तर आता पूजा वगैरे करून झालेली आहे. आता एकदा नंबर प्लेट वगैरे लावून घेऊ आणि मग गाडी घरी घेऊन जाऊ. एकदा मी गाडी ना बाहेर घेतो, मग त्याच्यानंतर गाडीचा ना ओव्हरऑल लुक देतो तुम्हाला. काही आता इथं नंबर प्लेट वगैरे इन्स्टॉल चालू आहे. M H twenty G U त्र्याण्णव पंच्याण्णव. मम्मी ते ना श्रीकांत भैयाच्या कॅफेमध्ये येऊन बसले इकडं. पाणी तरी पिऊ थंड. अरे इकडे भारी आहे, <laughs> क्यूट आहे. तर नंबर प्लेट वगैरे या ठिकाणी इन्स्टॉल झालेली आहे. चलो कितीकडे कॅफे इकडे अरविंदला चालवायची ती गाडी.
<laughs> जड आहे ना? इकडे पुढं सगळं एकच आहे, एकच गेर आहे, माग पुढं तोच बटन आहे.
गेअर मागे पुढे.
भाऊ गाडी माग चालली, घेऊ का? थांब, हे नाही, घे हळूहळू घे. तर इथं सगळे चहा पिण्यासाठी बसले. चहा प्यायची कॉफी प्यायची तुम्हाला?
काय म्हणजे
तो काय आणतोय तेच माहिती नाही आम्हाला.
हा
मेन्यू कार्ड दिला पण मेन्यू कार्ड मधून कोणी काही सांगितलं नाही. तो काय आणतोय तेच नाही माहिती आता.
संकेत नॉन व्हेजच खातो. काय म्हणतो संकेत?
ब्लॉग मध्ये पण बेइज्जती करणं गरजेचंच आहे का?
यस, तुझ्या बेइज्जती केल्याशिवाय दिवसात सुरुवात नाही होत आहे ना रे?
ब्लॉगची पण
यस.
तुझ्यामुळे ना माझी कोणी इज्जत ठेवत नाही माहिती का? तू जर इज्जत ठेवली ना बाकीचे ठेवली.
तुझी गर्लफ्रेंड?
तू मला गर्लफ्रेंडच नाही. I am.
भाऊ भाऊ हा आहे मम्मी.
I swear.
तुला काही येतं का नाही पण कॅफेचं? तुला काही येतं का नाही? हा काय येतं?
मीच बनवतो आज, म्हणून मी आज लवकर आलोय.
हा काही पण काय माहिती काय ते यम. <laughs> चालू कर. आणि चलो राईड मार के आएंगे एक. तर काही जेवण वगैरे <laughs> सॉरी कॉफी वगैरे पिलेली आहे मस्तपैकी, भारी टेस्ट आहे. नक्कीच छत्रपती संभाजीनगरचे असाल तर चेरी कॉर्पोरेशन जर रॉयल एनफिल्डचं शोरूम आहे कॅनॉटमधलं, त्याच्या एक्झॅक्ट बाजूला कॉफी या म्हणून शोरूम आहे, चहा कॉफीसाठी शोरूम. इथं चहा कॉफी.
सगळंच आहे.
ए तुम्ही असं कार्पेट काढून द्यायला पाहिजे ना रे.
हा, देऊ देऊ आता पुढचे सगळे.
<laughs> एक ब्लाऊज पीस पाठवू का मम्मीचा रेड कलरचा, त्या कपवर ठेवायचा ना, असं मागं फेकायचा. <laughs> काही दिवसांनी तो पण ट्रेंड येईल माहिती का. चलो
नाही लागलं.
ते हाईटली आहे माझी पाय पुरत नाही सर. मी तर याची याची हाईट कमी करू शकतो माझ्यापेक्षा थोडी.
अरे काही गाडी चालवायला ना लय मजा येते, असं एकदम भारी वाटतंय डायरेक्ट. घोडा आहे घोडा, पाठीमागचा माणूस उडून जायचं तर गाडी जास्त जोरात गेली तर. तर काही फायनली आपली गाडी आलेली इकडं आणि आता श्रीकांत भैयाला सोडायला चाललेला आहे. अरविंद भावा आपली गाडी आली, तू आला नाही.
कॉंग्रॅच्युलेशन.
कॉंग्रो कॉंग्रॅच्युलेशन पप्पा, गाडी आली ना आपली? हा ठीक आहे.
के करू ना. हर्षदला ना राईड मारायची, चल एक राईड मारून येऊ, म्हणजे पाठीमागं बसून बरं का.
हो.
तुला येते गाडी?
स्वप्न.
तर काहीच मी तर बिल बनवायला बसलो होतो ना, तर एक भैया म्हणे आम्हाला ब्लॉग मध्ये दाखवा म्हणे. चल बोल रे, बोल ना, कुठून आले तुम्ही?
संजय मुकुंदवाडी.
हो का, लय लेट आले खरेदीला का बरं रे? पप्पाला वेळ नव्हता का?
का टाइम नाही, मामा आहे.
मामा आहे का?
टाइम
मामाला वेळ नव्हता का?
नाही.
रडत पडत घेऊन आले वाटतं मामाला. तर काही आता जेवण करण्यासाठी आलोय, कारण भूक लागली आहे. शॉप वगैरे बंद केला आम्ही आणि आता पोरांचं तिकडे फोटोशूट वगैरे चालू आहे गाडीजवळ. चला ये चल. तर काही आता सगळे जेवायला बसलेले आहे. आम्ही शेवगा मसाला, पनीर आणि अजून एक व्हेज मराठा सांगितलेली भाजी. तर काही फायनली आता घरी आलोय. घरी गाडीचं एकदा स्वागत वगैरे करायचंय, पूजा करायची, फटाके फोडायचे. हा फायनली गाडी घरी आली आहे की नाही? सगळे ब्लर होऊन जाते. आम्ही पण गणपती बाप्पा घेतोय भाई.
असे
जॅकेट नाही घातलं तू?
लागेले.
थोडेफार बॉम्ब ते बाकी याला फोडायची आवड आहे बॉम्बची. हा मज्जा आली पण मस्त. तरी बाकीचे मेंबर नव्हते आपले.
कायच होणार आहे बरं धाकधुकायला.
पाठवले काय? विजला.
आता थोडे कुटाने चालू आहे, त्याच्यात आहे ना तो काय ते पत्ते भरण्यात आली आहे आणि त्याच्यात बॉम्ब लावणार आहे.
गाडीचा आपण एक आउटलुक घेऊन टाकू. ओव्हरऑल गाडीमध्ये काय काय आता आपण आपल्या ऑडियन्सला सांगू. इथं विंडशील्ड आहे, दोन्ही साईडला डिस्क ब्रेक आहे, चारशे बावन्न सी सीचं इंजिन आहे, आपला कॅमेट व्हाईट कलर आहे, याच्यावर अशी डिझाईन आहे स्टिकर टाईप, ती जरा स्पोर्टी लुक देतं. सीट कम्फर्ट भारी आहे. बॅक साईडला बूट स्पेस लावून घेऊ आपण, डिक्की इकडून इकडून मोठ्या. आणि ह्याच कलरचा आपण हेल्मेट घेतलेलं आहे. याच्यात नेव्हिगेशन आहे, मॅप आणि डिजिटल आहे पूर्ण आहे. आणि अशी आपली चावी आपण थोडी कस्टमाइज पण करून घेतली होती, थोडं शिकावं लागेल. हे बघा, ही चावी मी बनवून घेतली होती, याच्यावर सह्याद्री नाव लिहून. आणि ही अशी त्या गाडीची चावी आहे. फायरिंग ते पण ऐकवतो मी तुम्हाला आता. करे चालू, हे पूर्ण डिजिटल आहे. दे रे फायरिंग आता. इथं उभं राहा, हवाला भारी लागते. आपला number M H twenty G U त्र्याण्णव पंच्याण्णव. हिमालयन नाव येतं हे बघा. येऊ मोरया मोरया. उतरून पुढे घे ना पहिले. तर काही थोडं लेट झालंय, जयंती वगैरे सेलिब्रेट करून आम्ही भाऊकडे आलेलो आहे. भाऊ कशी गाडी?
उचलानाच नाही ती कशी.
<laughs> तुम्हीच बघायची बाकी ते म्हणून घेऊन आलो. चला.
मग तिचं हे चालू करा ना.
अरे देवा, ते कुठे हे जे नाही इकडे दावा. हा फर्स्ट गिअर आहे आता.
पहिल्यांदा एवढी मागायची गाडी चालू राहिलो टू व्हीलर. गेअर कुठे तिची?
पडलेला आहे. चला चला, एकच गिअर आहे, मागचा पुढचा तोच.
हा ना, हा ना.
चला. हा जर पाठीमाग भाऊ एकदम भरोशाचे ड्रायव्हर आहे, भाऊच्या पाठीमाग बसल्यावर मला भीती नाही वाटत. फायनली आता घरी आलोय. रवी भुला तिकडं, अमोल भुला, सगळ्यांना आम्ही गाडी चालवायला दिली, सगळ्यांनाच खूप जास्त मजा आली. अरे तू फर्स्ट टाइम माझ्यासोबत त्या गाडीवर बसली होती, कसा होता एक्सपिरियन्स?
लय भारी होतं, इतकी मज्जा येते ना, लय भारी वाटतं, एकदम भारी, असं वरती बसल्यासारखं मस्त.
कारण त्या गाडीची हाईट वगैरे ओव्हरऑल सगळ्या गोष्टी खूप भारी दिलेल्या आहे आणि आवाज पण हम्म करते कधी कधी. मस्त आहे बट गाडी मला तर खूप जास्त आवडली. होप सो तुम्हाला आवडली असेल आणि त्याचबरोबर आपला व्लॉग सुद्धा आवडला असेल. खूप दिवसानंतर आपण भेटतोय तर मला पण खूप जास्त भारी वाटतंय मित्रांनो. आणि कसा वाटला व्लॉग कमेंट करून सांगायला विसरू नका. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, लव्ह you and.